श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवरात्रीमध्ये 9 दिवस 24 तास देवीसमोर अखंड दिवा लावला जातो. अखंड दिवा लावण्याचे काही नियम आहेत. जर का तुम्ही या पद्धतीने अखंड दिवा लावत असाल तर तुमची वात ही 100% विझणार. वात विझू नये म्हणून वात कशाची बनवावी, वात कशी बनवावी, वात केवढी बनवावी याविषयीच्या सर्व माहितीच्या टिप्स आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर का तुम्ही या टिप्स फॉलो केल्या तर तुमची वात ही 100% विझणार नाही. सर्वात अगोदर म्हणजे आपण दिवा लावण्यासाठी जी वात वापरतो ती कापसाची वात वापरावी. काही ठिकाणी कापसाची वात वापरली जाते, काही ठिकाणी कलाव्याची वात वापरली जाते. म्हणजेच जो लाल कलावा असतो, धागा असतो, त्याची वात बनवली जाते. शक्यतो कापसापासून वात बनवून तुम्ही त्याने अखंड दिवा प्रज्वलित करा. दिव्यातील तेल संपू नये, वात विझू नये यासाठी दिवा प्रज्वलित करण्यापूर्वी आपल्याला दुर्गा देवीची, श्री गणेशाची पूजा करायची आहे. दिवा प्रज्वलित करण्यापूर्वी तुम्हाला दुर्गा मंत्राचा जप करायचा आहे. दुर्गा मंत्र मंगलाकाली भद्रकाली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवधात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते हा जप करायचा आहे आणि देवीला सांगायचं आहे, मी जी अखंड दिवा 9 दिवस प्रज्वलित करणार आहे हा दिवा असाच 9 दिवस अखंड तेवत असू दे अशी प्रार्थना तुम्हाला हा मंत्र म्हणून करायचा आहे आणि मग तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. यामुळे देखील तुमचा दिवा 9 दिवस अखंड हा तेवत राहील. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे दिव्यासाठी वात कोणती आणि कशी बनवावी. दिव्यासाठी वात करण्यासाठी तुम्हाला कापूस आणायचा आहे. बघा, अशा पद्धतीचा अखंड कापूस मिळतो, हा कापूस तुम्हाला आणायचा आहे आणि थोडासा हा कापूस तुम्हाला पिंजून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ह्या कापसातनं थोडासा कापूस बाजूला काढून तुम्हाला त्याची एक लांब अशी वात तयार करायची आहे. आता ही वात जवळजवळ 1.25 फूट आपल्याला तयार करायची आहे. 1.25 फूट वात ही तुम्हाला 9 दिवस आरामशीर पुरते. त्यामुळे वात घेताना ती अगोदर 1.25 फूट तुम्हाला वात बनवून घ्यायची आहे. विकतची जी वात मिळते ती वात बघा सारखी भिजते किंवा काही वेळेला त्याला सारखी कोजळी येते आणि कोजळी काढून ती वात भिजत असते. तर अशा वेळेस तुम्हाला कापसाची वात बनवायची आहे. वात बनवताना ती अगदी तुम्हाला पातळ बनवायची नाही किंवा अगदी तुम्हाला जाड बनवायची नाही. जर का वात तुम्ही जाड बनवली तर तिला सारखी कोजळी येईल आणि जर का तुम्ही वात पातळ बनवली तर वात ही सारखी आणि लवकर विझेल. यासाठी तुम्हाला मीडियम आकाराची वात बनवायची आहे. दिव्यासाठी आपण जी वात बनवतो ती डबल वात घेत असतो आणि घटाच्या दिव्यासाठी जी आपण वात बनवतो ही वात आपल्याला सिंगल बनवायची आहे. थोडंसं हाताला दूध लावून तुम्ही ही वात हातावर वळून घ्यायची आहे.
यानंतर बघा, काही ठिकाणी लाल कलाव्याची वात बनवली जाते किंवा आणली जाते, लावली जाते. तर ही कलाव्याची वात देखील लवकर विझते, ही वात लवकर जळते, त्यामुळे देखील तुमचा दिवा हा विझू शकतात. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कापसाची 1.25 फूट इतकी वात बनवायची आहे. आता कापूस तुम्हाला जो पूजेसाठी वापरतो तोच कापूस तुम्हाला घ्यायचा आहे. काही वेळेला मेडिकलमध्ये सर्जिकलसाठी जो कापूस वापरला जातो हा कापूस आपल्याला वातीसाठी वापरायचा नाही आहे. यामुळे तुमची वात ही सारखी विझणार, ती नीट पेटणार नाही. त्यासाठी तुम्हाला कापूस हा जो पूजेसाठी वापरतो तोच घ्यायचा आहे. कापसाची वात जर का बारीक झाली आणि तुमचा दिवा जर का वरच्या दिशेला ज्योत प्रज्वलित करणारा असेल तर तुमची ही वात दिव्यातनं सारखी खाली सरकणार आणि त्यामुळे ती कमी होऊन विझू शकते. त्यामुळे तुमचा दिवा जर का गोल असेल तर तुम्हाला मीडियम आकाराची वात ही बनवायची आहे. अगदी जाड वात जर का झाली तर ती वात देखील तुम्हाला त्या गोल दिव्यामधून वर सरकवता येणार नाही आणि त्यामुळे देखील तुमचा दिवा हा विझू शकतो. दुसरं म्हणजे जर का वातीला काजळी आली तर ही काजळी काढण्या अगोदर तुम्हाला एक दुसरा दिवा, छोटासा दिवा तुम्हाला पेटवून घ्यायचा आहे आणि मग तुम्हाला दिव्याची काजळी काढायची आहे. जर का तुमचा गोल दिवा असेल तर तुम्हाला अगोदर टोकदार वस्तू घेऊन ही वात तुम्हाला अलगद खालून वर करायची आहे आणि मग तुम्हाला वरतून ही वात वडायची आहे आणि मग तुम्हाला कोजळी काढायची आहे, म्हणजे तुमची वात ही विझणार नाही. तुम्ही जर का डायरेक्ट कोजळी काढली तर तुमची ही वात विझू शकते. त्याचप्रमाणे दिवा घेताना दिवा हा तुम्हाला मोठ्या आकाराचा घ्यायचा आहे, कारण आपण 9 दिवस अखंड वात लावणार आहोत, त्यामुळे संपूर्ण दिवसभर दिवा जळत राहील एवढं तेल पुरल एवढा दिवा तरी तुम्हाला घ्यायचा आहे. आता जर का तुम्ही घरी असाल तर तुम्ही 2-3 तासाला दिव्यामध्ये तेल घालू शकतात, परंतु जर का तुम्ही दिवसभरासाठी बाहेर कामासाठी जात असाल तर दिवसभर दिवा हा तेवत राहिला पाहिजे, एवढं तेल बसल एवढ्या आकाराचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. दिवा तुम्ही कुठल्याही धातूचा घेऊ शकतात, शक्यतो पितळ्याचा, तांब्याचा किंवा इतर धातूचा दिवा तुम्ही वापरू शकतात किंवा मातीचा दिवा देखील तुम्ही वापरू शकतात. आता जर का मातीचा दिवा तुम्ही वापरणार असाल, मातीची पंती तुम्ही वापरणार असाल तर तुम्हाला ही पंती एक दिवस अगोदर पाण्यात घालून ठेवायची आहे. तुम्हाला एक दिवस अगोदर ही पंती पाण्यात भिजत ठेवायची आहे आणि त्यानंतर तुम्ही ही पंती कोरडी करून तुम्ही दिव्यासाठी वापरू शकतात. दुसरं म्हणजे जर का दिव्याला वारं लागत असेल तर दिवा वाऱ्याने विझू शकतो. यासाठी तुम्हाला दिव्याच्या भोवती काचेचं आच्छादन द्यायचं आहे. बघा, फॅन तुम्ही लावत असाल, फॅननी किंवा इतर वाऱ्याने दिवा विझत असेल तर तुम्हाला जी काच भेटते दिव्याभोवती लावण्याची, ती काच तुम्हाला आणून दिव्याभोवती लावायची आहे, म्हणजे तुमचा दिवा विझणार नाही. दुसरं म्हणजे रोज रात्री झोपताना तुम्हाला दिव्यात बघायचं आहे, तेल कमी झालं असेल तर तुम्हाला दिव्यामध्ये तेल ओतायचं आहे. कारण जर का तुमच्याकडनं रात्री तेल तुम्ही दिव्यात टाकलं नाही तर तुमची सकाळपर्यंत ही वात तुम्हाला विझलेली दिसू शकते.
तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, या गोष्टी तुम्हाला फॉलो करायच्या आहे. एक म्हणजे कापूस चांगला घ्यायचा आहे, सर्जिकल कापूस तुम्हाला वापरायचा नाही. वात मीडियम आकाराची बनवायची आहे. अगदी पातळ वात बनवली तर ती सारखी विझू शकते. जाड वात बनवली त्याला कोजळी जास्त येणार किंवा तुम्ही नंददीप लावला असेल तर तुम्हाला ही वात वर ओढता येणार नाही, त्यामुळे देखील तुमची वात ही विझू शकतात. जर का तुम्ही कलाव्याची किंवा इतर कुठलीही वात लावली तर यामुळे देखील वात तुमची सारखी सारखी विझू शकते. दिवा जर का तुम्ही मोठ्या आकाराचा घेतला, तेल भरपूर असेल तर तुमची वात ही विझणार नाही. त्याचप्रमाणे तुमच्या परंपरेनुसार तुमच्या घरात ज्या पद्धतीने वात बनवली जाते, मग ती कलाव्याची असू द्या किंवा कापसाची असू द्या, त्या पद्धतीची तुम्ही वात ही वापरू शकतात. असं नाही की तुम्ही कापसाचीच वात वापरा, तुम्ही कलाव्याचीच वात वापरा, परंतु शक्यतो कापसाची वात वापरली तर ती चांगली तेवते, चांगली पेटत राहते, ती विझत नाही. यामुळे तुम्हाला वात वापरताना कापसाची वात वापरायची आहे आणि ती तुम्हाला 1.25 फूट लांब अशी तयार करायची आहे. त्यानंतर तुम्हाला दिवा प्रज्वलित करण्यापूर्वी दुर्गा देवीचा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र म्हणून तुम्ही दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि देवीला सांगितल्या पद्धतीने प्रार्थना करायची आहे. दिवा लावताना दिव्याची ज्योत तुम्हाला फक्त दक्षिण दिशेला येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तुम्ही दिव्याची ज्योत ही घटासमोर करू शकतात किंवा तुमच्या देवांसमोर केली तरी चालेल. आता दिवा कुठे लावायचा? शक्यतो दिवा हा आपण आग्नेय दिशेला लावत असतो. तुम्ही जिथे घट बसवले आहे, जिथे तुमचं देवघर आहे त्या ठिकाणी जी आग्नेय दिशा असेल त्या दिशेला तुम्ही दिवा ठेवू शकतात.